नमस्कार. आषाढ महिना चालू झाला की आठवण येते ती गुळ घालून केलेल्या कापण्यांची. चला तर मग आज बनवूया आपण गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत कापण्या. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय अचूक प्रमाण सांगितले आहे, त्यामुळे तुमच्या कापण्या अजिबात बिघडणार नाही आणि खुसखुशीत देखील होतील. तसेच तुम्हाला जर कुरकुरीत कापण्या आवडत असतील तर त्यासाठी एक टिप्स सांगितली आहे, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Gavhachya pithachya kapnya बनवण्यासाठी साहित्य काय काय लागतं आधी आपण ते पाहून घेऊ. त्यासाठी इथं मी 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ मी याच वाटीने घेतलं आहे ज्या वाटीने इथं मी गूळ मोजून घेतला आहे. 1 वाटी गूळ इथं मी कापून घेतला आहे, त्याच वाटीने मोजून 2.5 कप 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही घरातील कोणती एक वाटी सेट करू शकता. तसेच मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे, थोडी बडीशोपची पावडर घेतली आहे, खसखस घेतली आहे आणि तेल लागणार आहे आपल्याला मोहनसाठी. तुम्ही इथं सुंठ पावडर पण टाकू शकता यामध्ये. इथं मी एका पातेल्यामध्ये 1 वाटी पाणी घेतलं आहे, त्यामध्ये मी हा गूळ टाकते. जितका गूळ घेतला आहे तितकंच पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला हे गरम करून फक्त गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. पाक वगैरे आपल्याला याचा तयार करायचं नाही आहे. गुळाचं फक्त आपल्याला इथं पाणी तयार करून घ्यायचं आहे. गुळ आपल्याला हा वितळून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता गुळ आपला हा पूर्णपणे वितळला आहे आणि आपलं गुळाचं पाणी इथे तयार झालं आहे. इथं मी एका ताटामध्ये हे गव्हाचं पीठ घेते. 2.5 वाटी मोजून मी इथं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते, बडीशोपची पावडर, बेसन पीठ घेतलं आहे मी इथं अर्धी वाटी, ते टाकते. आणि त्यावर आपण ह्याचे मी तेल गरम करून घेतलं आहे, तेलाची मोहन ती टाकते. मिक्स करायचं. तुम्ही इथे पाहू शकता तेल आपलं हे पिठाला मी पूर्णपणे असं चोळून घेतलं आहे. आता जे गुळाचं पाणी आहे ते मी यामध्ये टाकून घेते. सुरुवातीला लागेल तेवढंच टाकायचं आहे, नंतर लागलं तर थोडं थोडं घ्यायचं आहे. पीठ आपल्याला इथं मळून घ्यायचं आहे. आपण पुरीसाठी जसं घट्टसर पिठाचा गोळा मळतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
बघा, इथं मी हा घट्टसर असा पिठाचा गोळा मळून घेतला आहे. अगदी आपण पुरीला मळतो त्याप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण याच्या कापण्या लाटून घेऊ. तुम्हाला जर कापण्या खुसखुशीत हव्या असतील तर तुम्ही ही चपाती लाटताना थोडीशी जाडसर लाटा, आपण भाकरी करतो अगदी त्याप्रमाणे. आणि तुम्हाला कुरकुरीत कापण्या हव्या असतील तर तुम्ही एकदम पातळ चपाती लाटा, आपण रेग्युलर चपाती लाटतो त्याप्रमाणे त्यापेक्षाही पातळ, म्हणजे तुमच्या कापण्या आहेत त्या कुरकुरीत होतील. मी खुसखुशीत कापण्या बनवते, त्यामुळे मी थोडीशी पोळी ही जाडसर ठेवणार आहे. हे बघा, इथं मी पोळी लाटून घेतली आहे आणि थोडीशी अशी जाडसर ठेवली आहे. त्यावर आता मी ही जी घेतलेली खसखस आहे ती पेरून घ्यायची आहे. आणि त्यावर एक लाटणं फिरवायचं, म्हणजे तळताना ती खसखस आहे ती बाजूला होणार नाही. याला कट करून घेऊ. मी डायमंड शेपमध्ये कट करणार आहे, त्यामुळे आधी बाजूचे जे भाग आहे ते कट करून घेते. हे बघा किती छान दिसत आहे. याला मी काढून घेते प्लेटमध्ये. तुम्ही पाहू शकता इथे मी कापण्या आहे त्या प्लेटमध्ये काढून घेतल्या आहे. याचप्रमाणे आता मी बाकीच्या सगळ्या कापण्या तयार करून घेते. आपल्या सगळ्या कापण्या आहेत त्या तयार करून घेतल्या आहे. आता याला आपण तळून घेऊ.
कापण्या तळण्यासाठी इथं मी तेल मध्यम आचेवर गरम करून घेतलं आहे. 4 ते 5 मिनिट लागतात आपल्याला पूर्णपणे कापण्या तळण्यासाठी, परंतु सोनेरी रंगावरच आपल्याला कापण्या तळून घ्यायच्या आहे, कारण काय होतं थंड झाल्यानंतर त्याचा रंग अजून डार्क होतो. तुम्ही इथे पाहू शकता कापण्या तळून झाल्या आहे, रंग देखील सुरेख आला आहे. कापणी तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट झालेली नाही आणि खुसखुशीत देखील झाली आहे. व्हिडिओमध्ये जे मी प्रमाण सांगितलं आहे त्यानुसारच तुम्ही जर कापण्या केल्या तर तुमच्या कापण्या अजिबात बिघडणार नाही आणि खुसखुशीत देखील होईल. कुरकुरीत करण्यासाठी फक्त तुम्हाला जी पोळी आहे ती थोडीशी पातळ लाटायची आहे, तुम्हाला कुरकुरीत कापण्या भेटून जातील. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.